नमस्कार, स्वागत आहे तुमचं चॅनलवर. तर आज आम्ही कुठे चाललेलो आहोत? मागेच मी तुम्हाला जागरण गोंधळाबद्दलचा एक व्हिडिओ दाखवला होता, खूप छान व्हिडिओ होता तो आणि त्याबद्दलच आपण इथे दुसरा जागरण गोंधळाचा कार्यक्रम घेऊन आलेलो आहे. अगदी छोटं जागरण गोंधळ कसं करायचं, बऱ्याच लोकांना मोठा खर्च करायची ऐपत नसेल किंवा बरेच माणसं इच्छा नसेल की जागरण करायचंच नाही आहे, तर अशा पद्धती तुम्ही हे जागरण घालू शकता. तर ते कसं, तर आपण हे व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर हे माझ्या शेजारचं घर आहे आणि ह्या माझ्या खूप क्लोज फ्रेंड आहेत आणि सुखदुःखाला जर जवळ कोणी असेल माझ्या, तर आता हे शेजारचे जे घरं आहेत, तर शेजारी जे आहे तर यांना पहिला मान असतो. तर मी यांची शेजारी आहे आणि हे माझ्या शेजारी आहे. पण झालं असं की हे कालच खंडोबाला जे आहे जेजुरीला जाऊन आलेले आहे, तुळजापूरच्या देवीला जाऊन आलेले आहेत आणि रात्री त्यांना यायला उशीर झाला होता. सकाळी अचानक यांनी जे आहे तर अगदी छोटंसं वरण भाताचा स्वयंपाक बनवलेला होता. अगदी 2-3 घाणे जे असतात स्वयंपाकाचे, भज्याचे, ते काढलेले होते आणि सिंपल असा शिऱ्याचा प्रसाद त्यांनी बनवलेला होता. आणि मला अचानक यांनी मला वाटतं की 10 वाजले असतील आणि जेव्हा हे वाघे जे आहे तर ते घरी आलेले होते, कोटमा त्यांना भरायचा होता. तर कोटमा भरण्यासाठी मला अचानक आवाज दिला की नाही तुम्ही लगेच या, इथे सुवासिनी म्हणून लागत होत्या आणि माझ्या मुली आणि मी आणि तसेच मुलं पण इथे पाहिजे होते. तर त्यांना लगेच माझ्या बहिणीच्या 2 मुली देखील इथे सुट्टीला आता आलेले आहेत हे सगळे. तर हे सगळे देखील मेंबर माझ्या घरीच होते आणि अचानक 5 मिनिटामध्ये मला काही साडी घालायला जमणार नव्हतं आणि माझी पूजेची लगेच तिथे आवश्यकता होती. म्हणजे सुवासीन म्हणून मला लगेचच तिथे बोलवण्यात आलं होतं आणि अगदी त्या 10 मिनटंसुद्धा थांबणार नाही असं बोलल्या होत्या. तर तसं मी त्यांना बोलले की तुम्ही मला अगोदर 15-1 मिनिटं सांगितलं असतं तर मी व्यवस्थित आवरून आले असते, पण तुम्ही खूप घाई गडबडीमध्ये मला सांगितल्यामुळे आणि तुमचं नियोजन जे होतं ते तुम्ही कसं केलं होतं की तुम्ही आम्हाला सांगितलेलं नव्हतं अगोदर. तर त्या म्हटल्या की नाही, खूप अचानक झालेला आहे, रात्री आम्ही खूप थकून आलो होतो आणि हा कार्यक्रम म्हटलं करायचं की नाही, पण 8 नंतर हा कार्यक्रम त्यांचा ठरलेला होता. तरी देखील मी म्हटलं की 8 नंतरसुद्धा आम्ही खूप तुम्हाला मदत करायला आलो असतो, स्वयंपाक बनवायलासुद्धा आम्ही आलो असतो, पण ऑलरेडी त्यांचाच पर्सनल एक प्रॉब्लेम होता, त्यामुळे त्यांनी तो जो आहे तर तो जागरणाचा जे आहे तर त्यांना वाटलं की होतो की नाही हा कार्यक्रम, जो कोटमा भरण्याचा होता होतो की नाही. तर जेजुरीच्या खंडोबाला हे जाऊन आलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता त्यांचा कोटमा इथे भरलेला आहे. आणि तुमच्याकडे किंवा मी सुद्धा अशाच पद्धतीचा कोटमा जो आहे भरण्याचा माझा निर्णय आहे, कारण मी यांना मागच्याच वर्षी म्हटलं होतं की मला करायचा आहे म्हणून हा जो जागरणाचा कार्यक्रम आहे हा करण्याची जे छोटासा कार्यक्रम जरी म्हटलं तरी माझी मनोमनी इच्छा आहे आणि मी ती नक्कीच करणार आहे. तर इथे कोटमा भरायला तुम्ही बघू शकता किती सुंदर वाटतं आहे आणि छान देखील वाटत आहे. तर अंशची इथे गरज आहे, तर अंश अजिबात उठत नाही आहे आणि अजिबात मुलांनी आवरलेलं नाही, नाही तर खूप छान कपडे वगैरे तरी मी घालून आले असते, पण अचानक 5 मिनटामध्ये काय आवरणार. तर मी देखील साडी घातलेली नाही आहे, मी पण जशी आवरत होते तशीच पटकन मुलांना घेऊन आलेली आहे. आणि तसं मी त्यांना म्हटलं की तुम्ही मला थोडासा वेळ अगोदर सांगायला पाहिजे होतं. तर मला यांचा जागरणाचा कार्यक्रम खूप आवडतो आणि मी दुसऱ्यांदा या कार्यक्रमाला इथे हजेरी लावलेली आहे. मागच्या वर्षी देखील यांचा हा कार्यक्रम झालेला आहे.
तर हे भाऊ जे आहेत ते धार्मिक आहेत आणि खूप असं स्वामी समर्थांचं जे आहे ते खूप करतात आणि खूप चांगलं जॉब आहे त्यांचावाला. शिर्डीमध्ये संस्थांमध्ये त्यांचा जॉब आहे. आणि ताई जे आहे तिथे त्यांचं जे आहे गायांचं जे त्यांच्याकडे गाय आहे आणि घरीच त्या मुलं आणि गाय आणि त्यांची शेती बघत असतात. तर असं त्यांचं छोटंसं छान कुटुंब आहे. तर अचानक जरी त्यांनी मला सांगितलं असलं तरी मला पटकन यावंच लागलं. त्यांनी मला खूप वेळा म्हटलं, खूप 5 मिनटामध्ये त्यांनी मला खूप आवाज दिले की नाही लवकर ये, लवकर ये. आणि मी म्हटलं की नाही आता माझं साडी घालायला मला 10 मिनटं लागतील, तर त्यामुळे काही हरकत नाही, तुम्ही येऊ शकता लगेच. आणि मग मी लगेच इथे पूजेला आलेले होते, मुलांना लगेच घेऊन आलेले होते, कारण माझं जे आवरायचं चालूच होतं आणि अगदी 10 वाजेपर्यंत आमचं 11 वाजेपर्यंत आवरायचं चालू असतं. तर इथे जे आहे तर त्यांनी देव वगैरे तुम्ही ही पूजा तुमच्या पद्धतीने तुमच्या डोळ्यांनी बघू शकता. किती सुंदर छोटीशी आणि नाजूक म्हटलं तरी चालेल आणि अगदी कमी खर्चात आहे. आणि हे जे वाघे आहेत तर यांना फक्त यांनी 550 रुपये दिलेले होते कोटमा भरण्यासाठी. आणि जेवण जे आहे अन्नदान जे म्हणतो तर ते त्यांनी त्यांच्या घरातल्यांनाच केलेलं आहे. म्हणजे 4-5 मुलं जेवू घातलेले आहेत आणि 2-3 जे लेडीज आहेत त्यांना जेवण इथे केलेलं आहे, कारण त्यांना जे आहे खूप अचानक त्यांचं ठरलेलं होतं. आणि ते त्यांचे जे भाऊ म्हणजे मिस्टर जे आहेत, म्हणजे आम्ही त्यांना भाऊ म्हणतो, तर त्यांना जे आहे सुट्ट्या नव्हत्यात, कारण 2 दिवस ऑलरेडी ते देवीला गेलेले होते, त्या सुट्ट्या आणि आजची अशा 3 दिवस त्यांनी सुट्ट्या टाकलेल्या होत्या. आणि सुट्ट्यात सुट्टी म्हणून त्यांनी लगेच कोटमा भरून घेतलेला होता. अर्जंटमध्ये हा कोटमा त्यांनी करून घेतला आणि खूप सुंदर वाटलेला आहे. तर तुम्ही बघू शकता सुंदर असं हे कार्यक्रम झालेला आहे. तुम्हाला जर असं जागरण घालायचं असेल तर तुम्ही पण घालू शकता, जर जास्त ऐपत नसेल आणि अगदीच घरातले आणि जाऊ भाऊ किंवा आपले भाऊबंद वगैरे जेवू घातले किंवा शेजार पाजारचे जेवू घातले तरी देखील चालेल. तर अशा पद्धतीने आम्ही सगळ्यांनी ती पूजा केली. माझी मुलं होते, बहिणीच्या मुली आणि त्यांचे देखील मुलं, तर अशा मी सगळे आले होते. आणि शेजारच्या ज्या त्यांच्या जाऊबाई होत्या आणि एक मैत्रीण पण होत्या सुजाता ताईंच्या. तर असा इथे कार्यक्रम मला वाटलं की हा व्हिडिओ घ्यायला पाहिजे, कारण मला खूप आवडते जागरण गोंधळाचे व्हिडिओ पण. आणि मी हा व्हिडिओ इथे घेतलेला आहे. खूप सुंदर तुम्ही बघू शकता, अगदी वारं चालू होतं तरी ड्युटी जी आहे ती चालूच होती, देवाची कृपा. आणि इथे आमचा शेरू जो आहे तो आलेला आहे. शेरू इथे नैवेद्य खाण्यास आलेला आहे. खंडोबा आहे. चुकून ज्या योगिताताई होत्या, माझी फ्रेंड आहे, यांची जाव आहे, तर त्या त्याला शेरू तू इथून जा असं बोलल्यानंतर त्याने हा आपल्याच गालाला हात लावून घेतले. म्हटले नाही आज खंडोबाचा मान आहे आणि उगाच शेरूला ते असं म्हटलं. तर अशा पद्धतीने त्यांना सॉरी स्वतःलाच बोलल्या. तर चला तुम्ही पुढे व्हिडिओ बघा की कसं आहे ते.
गरम झालं. दही आनंदाचा येळकोट. जोऱ्यात आणा पाहिला आणि त्या हाना जोऱ्यात अंगात हाना बाईला हातच नाही राहू तुम्ही.
कोण लागत ते?
लाडके लाडके जावयांचे त्याच्यामुळे ते वहिनी ते
सासऱ्यांना जावं लाडकी केली म्हणून ते पुरी आज मग सासऱ्याचा लाड आहे.
हा, असं म्हणता मग असं उलट बोलावं लागत.
सासऱ्याने जावायचा लाड केला म्हणून ते पुरींचा लाड करते. त्या ठेवून त्या ठेवून त्याला त्या ठेवून त्या ठेवून अंगा असं इकडे टाकतो नाही पाहिजे. दोघं मागे सारखे गुडघे टोकूचे उतने हात करायचे, डोकं टिकून दर्शन घ्यायचं, सांगायचं देवाला भाजी भाकर केली पावन करून घ्या, चुकलं उकलं माफ करा. काय कपडे भरले भरून ते उतने हात करा, पालथे हात करू नका अंगा असं सांगा. भाजी भाकर केली पावन करून घ्या, चुकलं उकलं माफ करा, आलेली विघ्न दूर करा. नवरी नवर देवर पहा दर्शन झालं. इकडे फोटो काढ रे, काढ फोटो इकडे पहा. आवर पटकन पैसे.
मागं जाय थोडा झेंडा आला पाहिजे.
हा यंदा येईल. कलवाऱ्या बी आल्या पाहिजे इकडं, इकडच्या कलवारी इकडच्या कलवारी आलेला तर आनंदाचा योग खाली वाका द्या वरतून त्यांना काढून घ्या घरी नाही का चालते तुम्ही त्या मागे सारखं तुम्ही जरा मागं नाही बसू.
हा.
इथेच घर के मालिक याला शाप लागला बूम. आणि गप गप ग. ती कुत्री ती पागल मला राहते.
उठला तिथं देवाकडून थांब्या. कुत्र्याला निवद द्या, गायला निवद द्या, तुळशीला निवद ठेवा. कुत्र्याला गायला निवद द्या, तुळशीला ठेवा. मला दोन कॅरी बॅग द्या.
मी ठेवलं, चला ना.
हा.
हा तुम्ही थोडे ते मला पाहिजे.
हळदी कुंकू आहे तिथं. धर.
देव जर कानामध्ये नारळ घरी का बाळा काय काय घेतो तर नारळ दे. बाई साखर दे थोडीशी. पोरांना खाऊ दे, पोरांना वाटा. तो प्रसाद सुद्धा वाटा. अहो घे, तो प्रसाद सुद्धा वाटायचा.
तर अशा पद्धतीने कोटमा भरण्याचा कार्यक्रम झालेला आहे. खूप सुंदर छान प्रसाद वाटलेला आहे सगळ्यांना यांनी ओल्या खोबऱ्याचा. आणि सुंदर पद्धतीने मला हे वाघे आहे त्यांनी समजून सांगितलेलं आहे की अशा पद्धतीने तुम्ही पण कोटमा भरू शकता, लवकर भरा. कारण त्यांना आठवतं की मी मागच्या वर्षी पण त्यांना बोलले होते की आम्हाला करायचं आहे, बोलून दाखवू नका तर करून दाखवा असं बोलले ते. आणि खरंच मला हे करायचं आहे, मी नक्की करणार आहे. येत्या 6 महिन्यामध्ये माझ्याकडे हा कार्यक्रम फायनल होणार आहे, तुम्हाला व्हिडिओ बघायला देखील मिळणार आहे. तर त्यांनी मला दावडीच्या खंडोबाला जाण्यासाठी सांगितलेलं आहे. आमचा खंडोबा जो आहे तो दावडीचा आहे, तर तिथे आणि आमची जी देवी आहे यमाई माता, तर तिथे आम्हाला जायचं आहे. तर अशा पद्धतीने मी आता जागरणाची जी आहे तर प्लॅनिंग करत आहे आणि माझ्या डोक्यात आहे, आता यांच्या डोक्यात घालायचं आहे की आपण जागरण करणार आहोत, करूया असं काहीतरी. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही देखील अशा पद्धतीचा कोटमा भरलेला असेल तर मला कमेंट करून नक्की कळवा, कारण मी तर खरंच करणार आहे आणि तुम्हाला देखील व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे की अशा पद्धतीने मी सिम्पल असं जागरण माझं करून घेणार आहे. लवकरच करणार आहे, अगदी 7-8 महिन्यामध्ये मी करणार आहे, दिवाळीच्या अगोदर करणार आहे. आणि मोठं नाही सांगू शकत आहे, पण ह्या पद्धतीने तर नक्कीच मी करणार आहे. तर चला आपण भेटू पुन्हा एका एक नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत चला टाटा बाय बाय.